बाबा काय भाव मागतात का अजून गिऱ्हाईकच नाही?
गिरायकच नाही अजून, गिरायक लय कमी झाले.
गिऱ्हाईकच नाही अजून.
आज काय बाजार आहे?
आज बाजार काही अजून लय हेच नाही, एकशे ऐंशी सत्तर असं. जसं म्हणजे व्हरायटी बघून जसं घ्या.
एकशे ऐंशी.
काय थोडी आवक वाढली का रेट कमी करते.
थोडं हे वाढलं का, रेट वाढलं का परत आवक वाढते. दोन दिवस, एक दोन दिवस हे झाले का परत.
आवक वाढली का लगेच इथं काय मग पडून राहते व्यापारी, नंतर घेतो.
तुम्ही कुठून आले?
आम्ही टाकले.
आम्ही अकलापूरवरून आलेलो.
टाकळे, अकलापूर. भाऊ कुठून आले?
जामखेड.
जामखेड. किती टोमॅटो?
टोमॅटो आत्ता दोन एकर आहे.
एवढे दूर येता,
हो,
काय त्याचं नेमकं कारण?
नारायणगाव मार्केट चांगलं आहे त्यामुळे येतो ना.
मार्केट चांगलं आहे.
हो.
भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गोडेगाव.
घोडेगाव. काय गिऱ्हाईक नाही का?
आहे अजून व्यवस्थित.
काय भाव मागतात
काय भाव?
भाऊ? जरा मोठ्याने बोला.
काय भाव लागेल?
कितना अठारह है ना? मीडियम है। अरे डेढ़ सौ नहीं लिखा, एक सौ साठ लिखा, लेके आ जा मेरा लेके जाओ।
एक सौ साठ नहीं बोला था ना मैं, एक सौ पचहत्तर रुपये बोला.
क्या बोला? पचहत्तर कौन ले रहा है मीडियम का बता ना।
मैडम अच्छा है वो तो यही सुपर मीडियम है.
भाऊ काय कुठली टोमॅटो आहेत?
बीड.
बीड.
हम्म, बीडचे.
किती वाजता आले?
सहा वाजता.
सकाळी सहाला.
हम्म.
निघाले किती वाजता?
आठ वाजता निघालो होतो. थांबत थांबत आलो हो.
रात्री आठला. थांबा थांबा, बरं बरं. बाळासाहेब काय आहे,
आणि आलोय टोमॅटो घेऊन.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आहे एकरभर.
आज किती कॅ कॅरेट आणले?
शंभर, रोज शंभर असती, रोज शंभर रुपये.
शंभर.
काय काय आता हे व्हरायट्या बघून बाजार आहे.
काय भाव आहे?
इराणला आहे जा दोनशे अडीचशे रुपये. हे साऊ आहे, त्याला काय जरा लूज माल आहे, त्याला घेतात ऐंशी रुपये नव्वद रुपये असं जसं रेट. रोज रोज
एकरी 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 खर्च किती येतो?
एकरी खर्च मस्त लाखभर रुपये.
यंदा भांडवल पिटलं का नाही?
भांडवल नाही पिटायचं, नाही पिटायचं.
नाही पिटायचं.
रोज तोडलं तरी काय उष्णतेने माल आले वडून, <clears throat> लय आवक आहे मालाला, ट- डाग पडले तसे. त्या दिवशी तुम्ही बातमी केली होती ना, बरेच लोक म्हणले का व्यापारी काय म्हणतात, व्यापारी आता हार गेले ते जातात निघून पुढं पुढं.
व्यापारी काय म्हणतात? व्यापारी हा, लोक काय म्हणतात?
हां, नाही लोकांनी त्या दिवशी तुम्ही अशी बातमी केली, लोक म्हणले बा ती जी बाजार आल्यावर तुम्ही बातमी करायला येता, मध्ये बाजार येत नाही, तेव्हा तुम्ही म्हणले मी दिसाडा असतो.
मा मग आता आज मंदी आहे का तेजी?
नाही आहे असं काही तसं लय तेजी नाही.
मग आता आज आलो चुक्का बरोबर, आज बातमी करायला आलो चुक्का बरोबर.
हां नाही नाही बातमी करायला आले आता तुमची बातमी करायचं काम आहे म्हणा, चूक नाही, बरोबर आहे ना, बातमी केलीच पाहिजे ना.
मग आता बाजार कशामुळे कमी जास्त होतात?
बाजार काय कशामुळे म्हणजे उष्णता आहे, उष्णतेने माल माल येत ना, हा आवक माल ओढून येतात ना त्याचे माल
आवक जास्त वाढते. तिथं काय व्यापाऱ्यांची काय साखळी वगैरे होते?
नाही, असं काय नाही, साखळी वगैरे काय नाही, ज्याला जसे माल लागत तसे घेतात, कोण चांगले घेतं कोण नरम घेतं. काही ज्यूसवाले पन्नास रुपयांनी तिकडं नाही कोणी घेतलं का तिकडं लोक नेऊन होतं त्या.
मार्केट कमिटीच्या कारभाराबद्दल काय होतं?
नाही कारभार चांगलाच आहे, स्वच्छच कारभार आहे आपल्या गावाचा, तालुक्याचा म्हणजे मार्केटचा चांगला स्वच्छ कारभार आहे, असं काही हे नाही म्हणजे कोणाच्या
सभा सभापती संजय काळेकडून काय अपेक्षा?
नाही काय नाही. आता काय त्यांनी मग लागण अशा अपेक्षा करून ठेवल्यात, सगळ्या सुविधा करून ठेवल्यात मार्केटला, सगळ्या मार्केटांना, ओतूर म्हणा, जुन्नर, आळेफाटा, नारायणगाव. आणि जवळजवळ आपल्या नारायणगावमध्ये तर मग टोमॅटो मार्केटचे आहे ना <clears throat> लय मोठं मार्केट आहे, लांबून माल येतो, बीड वगैरे इकडून तिकडून सगळीकडून. त्यामुळे लोकांना आपल्या तर लोकांना तालुक्यातल्या नजदीक आहे बाजारपेठ. काही लोक आता जामखेडवरून इकडून येतात, त्यांना जर तुम्ही सांगा जर ऐंशी नव्वद रुपयांनी जर हे गेलं तर त्यांना भाडं किती आणि तोडायची मजुरी किती. आज वीस रुपये पंचवीस रुपये टमाटर तोडायला कॅरेट घेतात, ते बी जागेवर तोडून ठेवतात.
आता मार्केट कमिटी नवीन दहा एकर जमीन घेणार आहे, काही लोकांचा त्याला विरोध आहे.
हां बरं, हां नाही घेतली पाहिजे, मार्केटला गरज आहे जमिनीची ना मार्केटला.
जमीन घ्यावी की नाही घ्यावी? म्हणजे आता तेरा एकर ती तशीच पडीक पडू नये,
हां नाही केले पाहिजे, डेव्हलप केली पाहिजे ना तिथं, गरज आहे, नवीन घेतलीच पाहिजे ना.
ती डेव्हलप केली पाहिजे, नवीन घेतली पाहिजे. धन्यवाद बाळासाहेब.
धन्यवाद.
भाऊ कुठून आले?
जाचकवाडी जाचकवाडी
जाचकवाडी कुठं आली आता ही?
हे बोट्याच्या वरती.
बोट्याच्या वरती. किती आहे टोमॅटो
टमाटा आहे दोन एकर.
आता विक्री विक्रीला किती आणले?
विक्रीला आताशी पन्नासशे काय
काय भाव मागतायत?
भाव अजून नाही, आताशी गाडी लावली.
आताशी गाडी लावली, त्या व्यापारी येत नाही का जवळ?
हा, व्यापारी येते ना जवळ जरा. आता आले का?
काल पण होते का?
काल नव्हती, काल नव्हती, परवा होती.
परवा परवा काय भाव गेले?
तीनशे सत्तर रुपये.
तीनशे सत्तर. किती रुपये बाजार भाव असले शेतकऱ्याला परवडतं?
शेतकऱ्याला काय चार पाचशे रुपये असलं तर परवडत.
चार पाचशे. भाऊ कुठून आले?
पळसपूर पळसपूर पळस
पळसपूर. किती टोमॅटो?
आई चार हजार काडी.
चार हजार काडी. विक्रीला किती कॅरेट आणलेत?
विक्रीला सत्तर कॅरेट.
काय भाव मागतायत?
काय दीडशे पाऊन दोनशे.
दीडशे पावणे दोनशे. तुमची काय अपेक्षा आहे?
आता आम्हाला कसं वाटतं किती खपा, पण ते खपाय नको इथं.
खपायला नको.
ते लाईव्ह करून द्या म्हणजे ते. <laughs> हा.
एवढे दूर विक्रीला तुमच्याकडे मार्केट नाही का तिकडे?
नाही ना, आम्हाला हेच मार्केट आहे.
पारनेरचं मार्केट नाही?
नाही, इकडे येत माल आमचा.
तर मार्केटचा इथला कारभार कसा आहे
कारण बरं का, आता मालाच्या आवकीवरती अवलंबून आहे.
आणि व्यवहार कसे आहे? आर्थिक व्यवहार, व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळतात का?
नाही, वेळेवर भेटतात, पैशाची नाही अडचण काही.
काय तक्रार नाही?
नाही नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
आम्ही शेलदवरून आलो, अकोला तालुका.
अकोला तालुका. एवढ्या दूरवर येतात, तिकडे मार्केट नाही?
मार्केट आहे तिकडे, पण कमी बाजार संगमनेर.
कुठे संगमनेर? मग तिकडे काय प्रॉब्लेम?
तिकडे सगळे म्हणजे कमी बाजार भेटतो तिकडे, इकडे
इकडे बाजार चांगला भेटतो. इकडचे व्यापारी कसे आहेत?
चांगले.
पैसे वेळेवर मिळतात?
हो, संगमनेर चांगला आहे.
मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे? चांगला आहे, काही तक्रार नाही.
नाही, अजिबात.
आज काय भाव मागतायत?
आणि शिस्तीबद्ध कारभार आहे.
शिस्तबद्ध कारभार आहे.
शिस्तबद्ध.
आज काय भाव मागतायत?
आज अडीचशे दोनशे अशी माग
अडीचशे दोनशे. काय अपेक्षित आहे?
आहे. आता लेवल चालू आहे त्याप्रमाणे.
किती एकर टोमॅटो आहे?
टोमॅटो दोन एकर आहे.
दोन एकर. किती खर्च आला?
खर्च दोन एकरला आला एक दीड लाख रुपये.
आतापर्यंत पैसे किती झाले?
पैसे नाही झाले अजून, सत्तर हजार रुपये सुद्धा नाही झाले.
हे भांडवल फिटणार नाही.
नाही भेट.
तुमच्याकडे बिबटे आहे का?
हो, खूप आहेत.
बिबट्याचा उपद्रव आहे?
आहे आहे, खूप आहे, खूप.
नमस्कार. काय सध्या टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. टोमॅटो बाजार दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दोनशे.
हां, अपेक्षा आहे दोनशे अडीचशे रुपयाची.
काय अपेक्षित आहे? व्यापारी काय असं टोळी करून किंवा प्लॅन करून बाजारभाव पाडतात?
नाही नाही, तसं काय नाही त्यांचं.
मग कशामुळे असं?
माल जा मा माल जास्त आल्यामुळं किंवा उन्हामुळं.
किती माल जास्त येतो?
माल बराच येतो, उन्हामुळे जरा नरम पडतो माल, त्याच्यामुळं सगळं काही चाललंय.
आता हे तुम्ही व्यापारी का शेतकरी?
शेतकरी शेतकरी.
मग बाजारभाव जे पडतायत पुन्हा वाढतायत, म्हणजे आवक वाढते असं तुम्ही म्हणताय, पण व्यापाऱ्यांची काही साखळी वगैरे होते का?
हं. हं. नाही, साखळी नाही. आता वर जसं नरम माल गेल्यानंतर त्यां त्यांना त्याच भावात घ्यावं लागतं ना.
म्हणजे व्यापाऱ्यांची काही चूक नाही, शेतकऱ्याची चूक आहे.
व्यापाऱ्यांचे नाही कायचं. शेतकरी.
जास्त टोमॅटो लागवड केली नाही पाहिजे.
हा, बराबर मोजकी केली पाहिजे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
बागडी, आंबेगाव, पुणे.
तालुका, जिल्हा पुणे. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो आहे सात आठ एकर आहे.
सात आठ एकर आहे.
हां,
आज किती आणली विक्रीला?
आज चारशे पाच जाळी.
चारशे पाच कॅरेट.
हा,
काय भाव मागतायत?
मागत आहेत पावणे तीनशे, तीनशे, अडीचशेपासून ते सव्वा तीनशेपर्यंत.
पावणे तीनशे तीनशे. चांगला बाजारभाव आहे.
हम्म, बाजारभाव चांगला.
काय अपेक्षित काय?
अपेक्षित बाजारभाव टिकले पाहिजे, फक्त वर खाली व्हायचे. एक दिवस तीनशे रुपये होते, एक दिवस अडीचशे होते. सरासरी गावात नाही, बाकी बाजारभाव तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये.
आता टोमॅटो नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे त्याचे बाजारभाव पण स्थिर राहत नाही, आवक वाढते, किंवा आता उन्हामुळे टोमॅटो लवकर पक्व होतात, इतर राज्यात टोमॅटो चालू आहेत म्हणून बाजार कमी आहेत असं व्यापारी सांगतात.
हां, हो हां हां बरोबर.
तुम्ही मार्केटच्या कारभारावर समाधानी आहेत का?
मार्केटचा कारभार चांगलाच आहे ना, त्यांचा काय ते काही समजा इथं आवक जास्त झाले मार्केट काय करील त्याला, बा बाजार समिती काय करील? बाजार समिती कशी तुमची लुटूमार कुठं काय गडबड असली तर बाजार समिती जबाबदार. तुम्हाला सुविधा नसल्या किंवा इथं गाड्या बिड्या जर लावून नाही घेतल्या तर मार्केट कमिटीचं जबाबदार आहे ना. याला आवक कमी झाली जास्त झाली याला मार्केट कमिटी काय करील?
आंबेगावला मंचरला नाही का तुमच्याकडे टोमॅटो मार्केट?
हा मंचरला नाही. आता हे मार्केट मोठं आहे, जास्त मार्केट झाल्या उलट गिऱ्हाईक फाकत. एक जागी जेवढं मो मोठं मार्केट तेवढा फायदा जास्त शेतकऱ्याला.
भविष्य काळात तुमच्या मंचरला टोमॅटो मार्केट झालं पाहिजे?
नाही नाही काय गरज नाही. मंचर काय न नारायणगाव काय परिसर एक मध्येच आहे ना.
नारायणगाव काय इथले व्यापाऱ्यांबद्दल काय तक्रार वगैरे नाही
नाही नाही व्यापाऱ्यांचे सगळे व्यवहार चांगले, इथं काय अडचण नाही.
का? तुम
शिवाय फक्त मार्केट कमिटीने एवढंच केलं पाहिजे का जे आपलं ज्यूसला इथून तांबाड जातं बाहेर ते इथं जर खरेदी केलं आणि इथं प्रक्रिया केली ज्यूसची तर तेवढा एक शेतकऱ्यांचा मग जरी कमी भावात भांडवल तयार होते. समजा हे जे आपल्याकडे तीन रुपये चार रुपये किलो घेत्यात ज्यूसची तर ही पाच सहा रुपये घेतली जाईल इथं. म्हणजे जरी खराब मालसुद्धा शंभर रुपये कॅरेटनी इथं जर प्रक्रिया चालू झाली तर तो एकशे हा तेवढं एक जर केलं तर बाजार समितीची बाराही महिने बाजार समितीत माल आहेच ना.
टोमॅटो ज्यूस फॅक्टरी काढली पाहिजे.
हा ज्यूसला रोज दहा बारा गाड्या माल जातो मंदीमध्ये, तो जाणार नाही ना. इथं प्रक्रिया झाली तर त्याचा वाहतूक खर्च तो इथं बाजार समितीला त्याचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांना होईल.
तुमच्या आंबेगावला बिबटे आहेत का?
बिबटे भरपूर आहे, बिबट्यांना कुठं तोटा गेला? कुत्र्या वाईन झाले, कुत्री कमी तेवढे बिबटे.
काळजी कशी घेता?
काळजी आता कशी प्रत्येकजण वेळेत पाणी भरायला जाताना तुम्हाला सांगतो खोरा हातात असलं, आता खोरं ठिबक आलंय तरी पण काठी नाही तर खोरं न्यावंच लागत आहे. बंद चालूला माती टाकावं लागत, फटांगड वाजावं लागत, काळजी आणि डबल माणूस जायचं, दोन माणसं संगत गेली तर काय नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.